Hello, welcome to my channel me ani aai. तर तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्हाला माहीतच आहे की माझी व्हिडिओ पण येत नाही आहे आणि माझे शॉर्ट व्हिडिओ पण येत नाही आहे, मी लाईव्हवर पण येत नाही आहे. तर थोडंसं मी या सगळ्या गोष्टीची कारणीभूत म्हणजे असं आहे की मयूरचं पेपर्स चालू आहे आणि 10व्या वर्गात आहे हे तुम्हाला माहीतच आहे. तर 10व्या वर्गाचे पेपर चालू आहे आणि ते पण चालू आहे 28 मार्चपर्यंत. तर असे पेपर चालू आहे आणि तशाच या मधल्या काळामध्ये मी ॲक्टिव्ह पण नव्हती सोशल मीडियावर. तर काय झालं ना की मयूरचा पण मला अभ्यास घ्यावा लागतो आणि मुलं माहीतच आहे तुम्हाला की स्वतःहून अभ्यास करत नाही, कारण हेच वय राहतं त्यांचं की सगळ्या गोष्टीसाठी कारणीभूत आईवडिलांना ठरवायचं म्हणून. म्हणजे मुलं स्वतःहून अभ्यास करत नाही, आपल्याला त्यांचा अभ्यास घ्यावा लागतो. आणि जर फेल झाले की आपल्यावरच दगड फोडणार, पास झाले तरी आपल्यावरच दगड फोडणार की तू कंटिन्यू अभ्यास घेते म्हणून, त्याच्यामुळे माझं डोकं चालत नाही किंवा मला अभ्यास करता जमत नाही, अशी काही काही पोरं कारणं सांगतात. त्याच पद्धतीनं मयूरचं पण आहे. आणि अशा मधल्या काळामध्ये माझी एका व्यक्तीसोबत भेट झाली आणि ते व्यक्ती असे होते की त्यांना मी सांगितलं की माझं चॅनल आहे, me ani aai असं माझं चॅनल आहे, त्यात मी शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ बनवते, तर त्या आणि लाईव्ह पण घेते म्हणून त्यांना सांगितलं मी. तर ते बोलले की मी तुम्हाला एक सजेशन करतो. तर कशाबद्दलचं? तर मग मी त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की आम्ही फिल्म तयार करतो, टेलिफिल्म तयार करतो आणि त्यातून आमचे मोठे मोठे मार्ग उघडले जाते तुमच्या लोकांचे. तर आम्ही असं एक छोटे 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 पिक्चर तयार करतो आणि छोटे पिक्चर कशाचे असतात ते, तर ते पण चालतात 3-3 महिन्याचं त्यांचं जे रोल राहतं ते 3-3 महिनेपर्यंत करावं लागतं असं त्यांनी बोलले. आणि त्यात आम्ही तुम्हाला मोबदला पण देऊ आणि त्यातल्या त्यात काय होईल की तुमचं चॅनल पण चालेल, तुमची जे काही आहे तुम्ही व्हिडिओ टाकता, me ani aai या चॅनलवर जे काही तुम्ही व्हिडिओ टाकता, परत जे तुम्ही ॲक्टिंग करता ते फार चांगली आहे आणि तुमचं समजवण्याचा जो प्रकार आहे तो आम्हाला आवडलेला आहे. त्यांनी माझी भरपूर म्हणजे जे काही मी व्हिडिओ आजपर्यंत बनवले ते सगळे व्हिडिओ त्यांनी पाहिले आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही खूप छान पद्धतीने तुम्ही हा रोल करू शकता. तर रोल आहे भयानक, रोल चांगलाच भयानक आहे आणि मला वाटतं की मी करू शकणार नाही तो रोल, पण करूया प्रयत्न करण्याच्या दृष्टिकोन आहे माझा की करू म्हणून आपण प्रयत्न. तर माझं सांगण्याचं हेच तात्पर्य आहे की जे टेलिफिल्म राहते ते फिल्मचे ते आपल्याला काही ना काही मोबदला देणार आहे. चालल्यानंतर तर भरपूर काही देणार आहे, पण ते सुरुवातीला आपण मोबदला देणार आहे. त्यातल्या त्यात ते आणण्या नेण्याचा खर्च त्यांचाच राहील.
मेकअप पण त्यांचंच राहील आणि खाणं-पिणं पण त्यांचंच राहील. पण लांब लांब आहे ते. जे जिथे रोल करायचा आहे ना हा रोल, ते लांब लांब आहे. लांब लांब म्हटलं तर कसं, इथून कुही, मांढळ, वर्धा वर्धा, बुट्टीबोरी अशा वेगवेगळ्या खेडेगावात जाणे आहे. आणि तिथे जाऊन आपल्याला तो रोल करायचा आहे. आणि त्यांनी बोलले की त्यांनी विश्वास जतवला, म्हणजे बोलण्याचं कारण हेच होतं की त्यांनी विश्वास जतवला की तुम्ही हा रोल परफेक्ट करणार आणि तुम्हाला जमेल पण. त्यांनी थोडीशी ॲक्शन माझ्याकडून करून बघितली, म्हणजे घेऊन बघितली आणि ते मी करून दाखवली त्यांना. पण मी फक्त इथे सोशल मीडियावर हे सगळं दाखवलं नाही. तर ते आणि त्यातून तुम्ही तुमच्या चॅनलवर पण व्हिडिओ टाकू शकता. जे काही तुम्ही रोल कराल ना, ते तुम्ही तुमच्या चॅनलवर पण रोल म्हणजे ते व्हिडिओ टाकू शकता, असे ते बोलले. तर आणि त्याचा मोबदला पण देणार आहे. 3 महिन्याचा आहे तो, म्हणजे 3 महिने मला जाणे येणे करावं लागेल. आता माझी इच्छा काय होती मी तुम्हाला सांगते, की मी आधी तर खूप गुंतली होती. कसं आहे, 2 पोरी, मग एक मुलगा आणि त्यांचं शिक्षण, परत त्यांचं संगोपन. त्यांचं शिक्षण म्हटलं की त्या पोरी काही कामाच्या नाही आपल्या, घरच्या काम करण्याच्या कामाच्या नाही राहत त्या. त्यांचं शिक्षण भलं आणि त्यांचं कॉलेज भलं, ते भलं, त्यांचे क्लासेस भले, हे सगळं राहत होतं माझ्या मागे. आणि त्याच्यातून मी आता थोडीशी निश्चिंत झाले. निश्चिंत झाली म्हणण्याचं तात्पर्य हे झालं की दोन्ही मुलांचे लग्न झाले, मुली आपापल्या घरी सुखी आहेत, चांगल्या पद्धतीने सुखी आहे. आणि आता मुलगा आहे, तो मुलगा माझा खूप लहान होता मुलींपेक्षा, त्याच्यामुळे आता त्याला घेऊन चालणं हे माझं कर्तव्य आहे आणि हे मी करणार आहे. त्यात काय झालं की आता मी काकांची तब्येत होती, म्हणजे मिस्टरांची माझ्या, तर त्यांना बरं नव्हतं, मध्ये त्यांना शुगरचं खूप प्रॉब्लेम झालेलं होतं. त्यातल्या त्यात त्यांचे असे दिवस काढता काढता म्हणजे जेव्हापासून त्यांना शुगर झालं होतं ना, थोडं थोडं प्रॉब्लेम क्रिएट व्हायला लागले होते. कधी थकवा येणे, कधी बरं न वाटणे, मग कधी कधी फुरताही वाटणे, म्हणजे जसं शुगर नॉर्मल होत असेल त्या त्या पद्धतीने त्यांना ते करावं लागत होतं. आणि त्याच्यामागे माझाही हातभार खूप मोठा राहत होता की त्यांना बरं नाही वाटलं की पटकन आपण जे काही नाश्ता आहे वेळेवर देणे, चहा पाणी देणे, जेवण देणे, घर सांभाळणे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाईच्या जातीला घर सांभाळणे हे खूप महत्त्वाचं असतं. आणि घर सांभाळणे, त्यात पोरींचंही कॉलेजचं काही असलं की तिथेही जाणे येणे, हे सगळं माझ्याचकडे होतं. मग मयूर झाला मोठा. मयूर मोठा झाला म्हणजे आता त्याचे वडील राहिले नाही. 3 वर्षाच्या आधी ते वारलेले आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या शिक्षणाचं सगळं भार माझ्यावर आला. भार म्हणजे पैशाचा तर आलाच आला, पण नेऊन टाकणे, ट्युशनला नेणे, आणणे, वेळेवर नेणे, आणणे, नाश्ता, पाणी, चहा, कारण तो लहान आहे. आणि त्याच्यावरचं कसं वडिलांचं छत्र चाललं गेलं, त्याच्यामुळे आई पण मीच आहे, वडील पण मीच आहे. तर हे सगळं असं टाईम स्पेंड करता करता, वेळ काढता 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 आज मी या ओझ्यावर पोहोचली की मी तुमच्यासोबत माझे सगळे विचार विनिमय सोशल मीडियाच्या माध्यमातून का असेना पण मी तुमच्यासोबत बोलून चालून मी मनमोकळेपणाने राहते आणि हे मला फार चांगलं वाटते. कारण मी पण एका वेळेला खूप टेन्शनमध्ये होते. ज्या वेळेला माझे मिस्टर गेलेले होते त्यावेळेला मी खूप टेन्शनमध्ये होते आणि त्यात मी मायग्रेनचासुद्धा मला प्रॉब्लेम झालेला होता. मानसिक त्रास मला खूप होता. माझा स्वतःचा मला मानसिक त्रास होता. कोणी मला मानसिक त्रास दिलेला नव्हता, पण माझा स्वतःचा मला मानसिक त्रास होता आणि तशा वेळेला तुम्ही मला आधार दिला. त्यामुळे मला असं वाटते मी प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी. पण हां, जेवढं मला योग्य वाटते की मी तुमच्यासोबत शेअर करावी, सल्ला विचारावा, विचारविनिमय घ्यावं तुमचं, तेवढ्या गोष्टी मी नक्की शेअर करते आणि मी करण्याचा प्रयत्न पण करते. ज्या काही गोष्टी राहतात, थोड्या थोड्या नाजूक गोष्टी राहतात की जे मला नाही वाटत तुमच्यासोबत शेअर करायला. प्रत्येक गोष्ट शेअर करायला आवडतं, पण कधी कधी काय होतं ना, आपलेच दात आपलेच ओठ राहते. त्याच्यामुळे मी काही गोष्टी तुम्हाला शेअर करत नाही. असो, प्रत्येकांच्या घरी असते काही ना काही आणि प्रत्येकांच्या जीवनातही असते. दुःख सुख लागलेले आहे. दुःख आलं की सुख येणार, सुख आलं की दुःख येणार आणि त्यातून निघणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि त्यातूनच मी सावरण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही मला बऱ्यापैकी सावरून घेतलं, समजून घेतलं, मला खूप तुम्ही प्रेम दिलं, याबद्दल मी तुमची ऋणी आहे आणि सदैव राहणार आहे. उदाहरणार्थ भरपूर काही मला इथे मैत्रिणी मिळाल्या, मुली मिळाल्या, बहिणी मिळाल्या, भाऊ मिळाले. मला म्हणजे माझ्या नातेवाईकाची जी क्षती होती अपूर्ण, ती क्षती पूर्णपणे भरून निघालेली आहे. आणि अशीच भरून तुमची मोहमाया माझ्यावर राहावं, तुमचं प्रेम माझ्यावर राहावं, एवढंच मी तुमच्याकडून अपेक्षा करणार. बाकी मला काही अपेक्षा नाही आहे तुमच्याकडून. तर असंच माझं जीवन निघत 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 आज मला यूट्यूबला 1 वर्ष झालेले आहे कंप्लीट. फरवरी महिन्यातच मला कंप्लीट झालेले आहे 1 वर्ष. आणि त्यातून मला तुमचं खूप प्रेम मिळालं, त्यात मला चांगली समज पण मिळाली, खूप चांगले लोकं पण मिळाले, त्यांनी मला समज पण चांगल्या प्रकारे दिली. तर असं करता करता मी माझं जीवनयापन करतच होते की मध्ये मला असं एक व्यक्ती मिळालं की त्यांनी मला सांगितलं, ऑफर दिली की तुम्ही आमच्या TV चॅनलवर एक रोल आहे, भयंकर रोल आहे आणि तो रोल तुम्ही करावा म्हणून त्यांनी माझ्यावर हा भार सोपवला आणि त्यांनी त्याचे अमाऊंट पण देण्याचं ठरवलं. त्याचं एक ॲग्रीमेंट पण होणार बोलले. तर मी त्यांना बोलले की आता सध्या तर माझ्या मुलाची एक्झाम आहे, नंतर मी तुम्हाला सांगते काय आहे ते. तर खरंच तुम्ही मला सांगा की मला जे टेलिफिल्म आहे हे करायला जमेल का, आणि जमेल तर मला ते काय करावं लागेल त्याच्यामध्ये, म्हणजे बॉन्ड लिहून घ्यावं लागेल आणि त्याच्यामध्ये बॉन्ड लिहिल्यानंतर मी खूप बाइंडेड होऊन जाईल का, किंवा माझ्याकडून म्हणायचं तात्पर्य असं आहे की असं तर नाही होणार की मी फसल्या जाईल कुठे म्हणून.
मी कुठेही फसल्या जाईल किंवा मला कुठल्या गोष्टीचा त्रास होईल, असं काही माझ्यासोबत होण्याची शंका कुशंका आहे का? कारण तुम्ही माझ्यापेक्षा काही लोक सिनियर आहेत, त्यांना पण बऱ्यापैकी माहिती आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती आहे. त्यात माझ्या हातून अशा चुका घडू नये किंवा मला त्यातलं काही समजत नाही, तर तुम्ही मला या गोष्टीसाठी समजावून सांगावं, एवढीच मी तुमच्यापासून अपेक्षा करते आहे. बाकी मी कुठलीही अपेक्षा तुमच्यापासून करत नाही आहे. तर तुम्ही मला योग्य मार्गदर्शन द्यावं, योग्य सल्ला द्यावा, हीच मी तुमच्यापासून अपेक्षा करते. तर मी हा रोल करायला पाहिजे किंवा नाही करायला पाहिजे, हे पण तुम्ही मला सांगा, कारण मला याबद्दलची काही पण माहिती नाही आहे. मी माझ्या मुलींना पण विचारलं तर त्या बोलल्या की मम्मी, आम्हाला पण यातलं काही कळत नाही, तू तुझ्या यूट्यूब फॅमिलीला विचार, ते तुला योग्य मार्गदर्शन करतील. तर मी म्हटलं ठीक आहे, ओके, विचारेल मी. तर तुम्ही पण मला सांगा आणि नक्कीच सांगा की मी हा रोल करायला पाहिजे का आणि काय मोबदला असते त्याचा, किंवा काय आपल्याला फायदा होतो की नाही होत, किंवा आपल्याला त्रास होतो का या सगळ्या गोष्टीचा, किंवा बॉन्ड आपण लिहून द्यायला पाहिजे की नाही लिहून द्यायला पाहिजे, किंवा बॉन्ड लिहिणं हे अपेक्षितच आहे.